राज्यातील निवासी डॉक्टरांनी पुन्हा एकदा संपाचं हत्यार उगारले. गेल्या अनेक दिवसांपासून राज्यातील निवासी डॉक्टर म्हणजेच मॉड डॉक्टरांना आश्वासन मिळूनही त्यांच्या मागण्या पूर्ण होताना दिसत नाहीत. अशातच उद्यापासून मॉड डॉक्टरांनी संपाचा इशारा दिलाय. निवासी डॉक्टरांनी त्यांच्या विविध मागण्यांना घेऊन उद्या सायंकाळपासून 5 वाजल्यापासून संप पुकारणार आहे. काही दिवसांपूर्वीच निवासी डॉक्टरांनी संपाचा इशारा दिला होता. मात्र त्यानंतर वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत डॉक्टरांची चर्चा झाली होती. डॉक्टरांना त्यांच्या मागण्या पूर्ण करण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. मात्र त्यांची पूर्तता न झाल्याने गुरुवारपासून निवासी डॉक्टर संप पुकारणार आहेत. मॉड संघटनेचे सचिव डॉक्टर राहुल मुंडे यांनी सांगितले की, गेल्या 15 दिवसांपूर्वी आमची उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत बैठक झाली होती. या बैठकीमध्ये मागण्या मान्य करण्यात आल्या होत्या. मात्र अद्याप याविषयी काही ठोस निर्णय घेण्यात आलेला नाही. गेल्या 1.5 वर्षांपासून मॉड डॉक्टर या संदर्भात मागणी करतायत. पुढे निवासी डॉक्टर म्हणालेत की, यापूर्वीही आम्ही संपाचा इशारा दिला होता. मात्र मागण्या न झाल्यास संप स्थगित करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे गुरुवारपासून आम्ही पुन्हा एकदा संप पुकारण्याचा निर्णय घेतलाय. यानुसार संध्याकाळी 5 वाजल्यापासून आम्ही संप पुकारणार आहोत. यामध्ये निवासी डॉक्टरांमध्ये OPD सेवा बंद राहतील. राज्यातील जवळपास 8,000 डॉक्टर या संपात सहभागी होणार आहेत. Bureau report, Saprem Marathi.